आज आपण बघणार आहोत बेसनाची बर्फी. त्यासाठी अर्धी वाटी साजूक तूप घ्यायचं आहे, एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. अर्धी वाटी म्हणजे हे बेसन पीठ घेतले, त्याच वाटीने अर्धी वाटी साजूक तूप घेतले. आता बेसन आपल्याला स्लो फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं भाजल्यानंतर यात मी घालणार आहे दोन चमचे बारीक रवा. रवा घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे बेसन तूप सुटस्तोपर्यंत छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. बेसनाचा असा खमंग वास आला म्हणजे समजायचं की बेसन आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे. बघा, आपलं बेसन इथं छानपैकी तूप सोडलेलं आहे बेसनाने, म्हणजे आपलं हे बेसन छान भाजलं गेलेलं आहे. याच्यात मी घालणार आहे वेलची, चवीनुसार साखर घालून घ्यायची आहे. साखरसुद्धा लगेच या बेसनामध्ये विरघळली जाते. आता मी याच्यात घालणार आहे अर्धी वाटी दूध. जेवढी बेसनाची वाटी होती तेवढीच अर्धी वाटी भरून बेसन घातले, सॉरी दूध घालून घ्यायचं आहे. छान दूध मिक्स करून घ्यायचं आहे. छान असा गोळा तयार झाला की आता आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. त्यासाठी इथं ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे, साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे बेसनाचं मिश्रण या ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला हाताच्याच साहाय्याने हे दाबून घ्यायचं आहे. हाताला सोसेल असं झाल्यानंतर छान आपण हे दाबून घेणार आहोत. इथं मी स्क्वेअर शेप देऊन घेतलेला आहे आणि वरनं आपण ह्याला ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आहे. कुठलेही ड्रायफ्रूट तुम्ही इथं घालू शकता. आणि एक दहा पंधरा मिनिटातच याच्या लगेच वड्या पाडून घ्यायच्या आहे. छान अशी बेसनाची मऊ लुसलुशीत आपली ही बर्फी गणपती बाप्पासाठी तयार झालेली आहे. अगदी झटपट होते, अजिबात याला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही सुद्धा गणपतीच्या प्रसादासाठी ही बेसनवडी नक्की एकदा ट्राय करून बघा.